देवेंद्र फडणवीस यांना निवडणुकीच्या काळात सोलापुरात दंगल घडवायची होती, पण ते शक्य झालं नाही. खासदार प्रणितीताई शिंदे यांचा गौप्यस्फोट. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता मेळाव्यात खासदार प्रणितीताई शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केला. तसेच मी कायम सत्तेत आहे, त्यामुळे माझ्या डोक्यात खासदारकी वगैरे काहीच नाही. मला जनसेवा करायला आवडते आणि मी तुम्ही निवडून दिलेली खासदार आहे, असेही त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. प्रारंभी सिद्धेश्वर देवाच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, गणेश डोंगरे, बाबा मिस्त्री, विजयकुमार हत्तुरे, भारत जाधव, अरुणा बेंजारपे, संगम्मा सगरे, बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कुपसंगे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माने बँकेचे संचालक गंगाधर बिराजदार, सुभाष पाटोळे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, रमेश हसापुरे, मोतीलाल राठोड, बाजार समितीचे संचालक वसंतराव पाटील, सचिन वनमाने, फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, सरपंच श्रीदीप हसापुरे, सुदर्शन हसापुरे, पद्मसिंह शिवशेट्टी पाटील, अशोक देवकते, सेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख प्रिया बसवंती, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा सुनीता रोटे, आप्पासाहेब काळे, राधाकृष्ण पाटील आदींची उपस्थिती होती.
हा विजय त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे ज्याच्यावर गेले दहा वर्ष अन्याय झाला. हा विजय त्या प्रत्येक युवकाचा आहे जो बेरोजगार होऊन वन वन फिरत होता. हा विजय त्या प्रत्येक माय माऊलीचा आहे जिला अनेक दहा वर्षापासून अनेक दिवसापासून डूल मिळाला नाही. हा विजय त्या प्रत्येक कामगाराचा आहे ज्याला महागाईमुळे, जीएसटी मुळे त्याच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे ची बचत करून सुद्धा थाटात माटात लग्न साजरा करू शकला नाही. अशा लोकांचा हा विजय आहे. हा विजय लोकशाहीचा विजय आहे. हा विजय गोरगरिबांचा आहे. हा विजय महात्मा गांधींच्या विचाराचा आहे. फक्त हे मतदान जे मला पडलं ते केवळ मी उमेदवार आहे म्हणून नाही, ह्याची पण मला जाणीव आहे आणि विनम्रतेने मी तुमच्या समोर आज उभी आहे. आज जेव्हा मी तुमच्या समोर उभी आहे ते मला खूप लहान वाटतं. मी जरी खासदार झाली तरी माझ्या घरी झाली असते. मी खासदार तुमच्यासाठी झाली, तुमच्यामुळे झाली आणि ह्याची मला जाणीव आहे. आणि जर असा माझ्या आयुष्यात एकही दिवस आला जिथे खासदारकी माझ्या डोक्यात जर गेली तर तुम्ही मला ढणकन खाली पाठवायचंय, हे वचन मला तुमच्याकडून आज पाहिजे. आणि शिंदे साहेब आज म्हणाले की मी पास आहे. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छिते की अजूनही बरेच पुढारी आहेत जे माझं नेतृत्व स्वीकारायला तयार नाहीये, जरी लोकांनी स्वीकारलं असेल तर. म्हणून त्या लोकांसाठी तुम्ही कल आज और कल कधी न संपणार, आणि आम्ही संपू देणार पण नाही, कधी न संपणार असं तुम्ही नेतृत्व आहात, किंग मेकर आहात. अनेकांचे स्टेजवर बसलेल्या अनेकांना तुम्ही घडवणारं हे नेतृत्व आहात शिंदे साहेब. आणि तुमच्यामुळे आज आम्हाला हिंमत मिळते निवडणूक लढ लढ लढण्याची. जे एवढ्या निवडणुका लढल्यात आणि मला आठवतं अशा पण निवडणुका होत्या, मी लहान होती पण आमच्या घरी चाकू घेऊन आलेली लोक, तलवारी घेऊन आलेली लोक, अशा निवडणुका साहेब तुम्ही लढला. हे लढाऊ पण पणा जो आहे तो आम्ही तुमच्याकडून शिकलो. दक्षिण सोलापूरचे मनापासून आभार, देवकाते साहेबांचे मनापासून आभार. पृथ्वीराज चव्हाण साहेब देखील दिल्लीवरून महाराष्ट्रात आले, पण त्यांना विधान परिषदवर जावं लागलं, कारण का त्यांच्या जिल्ह्यात असा एक नेता नव्हता जो त्यांना सीट द्यायला तयार होता. पण असे ते देवकाते साहेब एकमेव असे मुख्यमंत्री असतील साहेब जे दिल्लीवरून महाराष्ट्रात आले आणि एका लोकप्रतिनिधींनी त्यांच्यासाठी जागा दक्षिण सोलापूरची दिली. आणि दक्षिण सोलापूर हा असा मतदारसंघ ज्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विधानसभेमध्ये पाठवलं. दिल्लीचाही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, ते तुम्ही करून दाखवलं. म्हणून दक्षिण सोलापूरवर अनेक उपकार आहेत, ऋण आहेत, ते शब्दरूपात मी फेडू नाही शकणार, मला त्याची पण जाणीव आहे. जेव्हा कामं पूर्ण होतील, जेव्हा प्रत्येक गावोगावी पाणी होईल, जेव्हा येईल, जेव्हा प्रत्येक गावोगावी रस्ते होतील, जेव्हा प्रत्येक गावामध्ये लोकांना, तुमच्या मुलांना नोकरी लागेल, तेव्हाच ते ऋण फेडले जातील, नाहीतर त्याशिवाय फेडले जाणार नाही, हे मला माहिती आहे. जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याचे कर्ज फेडले जातील, जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात आणि शेतामध्ये लाईटची सोय होईल, पाणी येईल, जीएसटी रद्द होईल, जेव्हा कांद्याचा निर्यात त्या ठिकाणी जो बंद आहे तो उठवला जाईल, जेव्हा दुधाला दर मिळतील तेव्हाच ते कर्ज फेडले जातील आणि तेव्हाच ते उपकार फेडले जातील. वाट पाहते खरं तर की मी कामाला लवकरात लवकर कधी लागू, एकदा कधी त्या लोकसभेत जाऊ आणि तुमचे प्रश्न तिथपर्यंत नेऊ, मी वाट बघते. मला काम करून समाधान मिळते. मी सत्ता लहानपणापासून तुमच्या कृपेने घरात बघितली. असं एक पण वर्ष नाही जेव्हा लाल बत्तीची गाडी आली नाही, मागचे दहा वर्ष सोडून. नेहमी शिंदे साहेब सत्तेत, म्हणून सत्ता लहानपणापासून. पण म्हणून जेव्हा मी राजकारणात आली तेव्हा मी वचन घेतलं की मी काम करायला राजकारणात आली आहे, सत्तेसाठी राजकारणात आली नाहीये, कारण का ती तर मी लहानपणापासून बघितली. काम करून, लोकांमध्ये राहून, लोकांची कामं करून, लोकांच्या घरात जाऊन कामं करून जो समाधान मिळतो कोणतंही मंत्रीपद देऊ शकत नाही, हे मी तुम्हाला सांगते. महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत होती तेव्हा ना साहेबांनी ना मी मंत्रीपद मागितलं, हे मी ऑन रेकॉर्ड सांगते. बरेच जण म्हणाले ताईला मिळालं नाही मंत्रीपद, पण मी मागितलंच नाही मंत्रीपद महाविकास आघाडीची जेव्हा सत्ता होती तेव्हा. आणि आता पण हसापुरे साहेब आपण म्हणालात की केंद्रीय मंत्रीपद, पण खरंच समाधान मिळतो, लोकांमध्ये जाऊन जो समाधान मिळतो त्याला तोड नाही, त्याला माप नाही. आणि तीन वेळा मला लोकांनी केवळ कामामुळे आमदार शहर मध्यमध्ये निवडला आणि आता तुम्ही केवळ कामामुळे, काम करीनमुळे तुम्ही मला खासदारकी खासदार म्हणून निवडून आणलं, हे मी कधीच विसरू शकणार नाही. मी खास आभार शिवसेनेचे मानते. उद्धव साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचा गट, अमर पाटील जी आहेत, खांद्याला खांदा लावून प्रत्येक गावात ते माझ्यासोबत आहेत. प्रत्येक गावात ते असतील, त्यांची टीम असेल, बसवंतीताई असतील, पूर्ण सोलापुरात जिथे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेची हमी होती. आणि त्रेचाळीस सर्वात जास्त गरमी होती त्यावेळेस, त्रेचाळीस चव्वेचाळीस. आम्ही तर आलो, पण तुम्ही पण आलात. प्रत्येक गावोगावी प्रतिसाद तुम्ही दिलात, नाहीतर हिंमत नसती हे चारसो पार म्हणणारे. तुम्ही सांगितलं की हे चारसो पार वगैरे काय नाही, आम्ही देणार तुम्हाला मतदान. दक्षिणमध्ये दहा हजारचा लीड, अजून काय मागू? मागच्या सदोतीस हजारचा कव्हर करून दहा हजार. मी तर म्हणते बरं झालं ते बीजेपी वाले बोलले की आम्हाला नका बघू, मोदींना बघा आणि मतदान करा. बरं झालं, कारण का मोदींना बघूनच तुम्ही आम्हाला मतदान केलं काँग्रेस.
अहो दीड लाखांनीच निवडून आले ते त्यांच्या मतदारसंघात, चारसो पार म्हणणारे, आणि अयोध्यात पण जिंकू नाही शकले. नाही, ह्याचा अर्थ काय की आपल्या देशामध्ये भाजपची लोक जे कीड पसरवतायत ना, जाती धर्माचा व्हायरस आणलाय आपल्या देशात, कीड पसरवली आहे, तुम्ही त्यांना ठणकन खाली उतरवलं आणि सांगितलं की आमच्या देशात, आपल्या भारत देशात तुम्ही कितीही जातीचं पातीचं राजकारण दिलं केलं ना तरी आम्ही फक्त कामाला आणि सर्व धर्म समभावला आणि संविधानाला महत्व देतो. हे संविधान खतम करणाऱ्या लोकांना तुम्ही खरं तोंडावर चपराक मारली आणि सांगितलं आम्हाला तुम्ही तोडू नका, तोडातोडीचं राजकारण आमच्या सोलापुरात, आमच्या देशात येऊन करू नका. खरं तर मी तर म्हणते की भारतीय जनता पक्षाने जी कीड लावली ना, ते तर मग अतिरेकींमध्ये त्यांच्यामध्ये काय फरक आहे? ते तर बाहेरून लावतायत कीड, हे तर आपल्या देशात राहून कीड लावतायत. ते देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली, सांगितलेलं दंगली लावा म्हणे, दंगल लावणार होते दोन दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे, रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी मी ठरवलेलं का नाही बोलणार, जर आपल्या इकडे लावून या चार हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते लोक, त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर, पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ते लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर एफ आय आर लॉज करावं लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते. त्यांना सांगितलेलं की आता निवडणूक हातातून गेले भाजपच्या, म्हणून आता एकच उपाय आहे आपल्यामध्ये, दंगल लावा, लोकांमध्ये विभागणी करा, पेटवा पेटवी करा आणि निवडून या, असं त्यांना सांगितलं गेलेलं. म्हणून तुम्ही त्यांच्या मागच्या पाच दिवसाची भाषणं बघा, वोटिंगच्या दिवशी जी वोटिंगच्या दिवसाच्या पाच सहा दिवसापूर्वीची भाषणं बघा, तुम्हाला पुरावा मिळेल की ते कसे फक्त लावालावी करायला येत होते इथे. कोण कोण आले, बाप रे, कोण कोण आलं, राजा, अजून कोण कोण, बाप रे, आपल्याला फक्त एक राहुल गांधी आले आणि विषय का माहिती आहे तुमच्यामुळे. मी आत्ताच राजापुरे साहेबांना सांगत होती आणि माने साहेबांना सांगत होती, मी माने साहेबांना सगळे चांगली लोक, चांगल्या मनाची लोक एकत्र आले.
किती पैसे वाटले त्या बीजेपीने, किती एक साडी त्याच्यात पाचशे रुपये. मला फोन आले अक्कलकोट मधून इथे तिथे, की मी म्हणाली व्हिडिओ घ्या, मला का द्या. ते म्हणाले नाही, आम्ही व्हिडिओ घ्यायला जातो तेव्हा ते पळतात. पैसे वाटून निवडणूक, तरीही तुम्ही त्यांना मतदान, म्हणजे तुम्ही किती हुशार आहात. तुमच्यामुळे हा विजय. आणि पूर्ण देशात हे दिसून आलं सर्वेमध्ये, ते एक्झिट पोल, बापरे, ते एक्झिट पोल मध्ये पण मला माझी लोक पण एक्झिट पोल करत होते, तर ते म्हणाले की ताई आम्ही जेव्हा विचारतो लोकांना तेव्हा ते सांगतात बीजेपी, पण करतात कारण का ते सगळे एक्झिट पोलवाले त्यांनीच पाठवलेली असतात. म्हणून मिळाले तरी विजय झाला आणि त्यांना सीट मिळून सुद्धा त्यांचा पराभव झाला देशभरामध्ये. लोक खुश झाली, लोकांनी हा विजय साजरा केला. मला गावोगावातून फोन आले की ताई आम्ही साकडं घातलेलं, कौल कौल देवीच्या समोर कौल ठेवलेलं, मला व्हिडिओ पाठवले. लोकांना वाटत होतं की काँग्रेस यावी, बीजेपीचा पराभव पराभव झाला पाहिजे, कारण का त्यांनी तुम्हाला एवढे दहा वर्ष त्रास दिलाय, खूप त्रास दिला सर्वसामान्य लोकांना, महागाईचा, जीएसटीचा, दुधाचा, पाण्याचा खूप त्रास दिला. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर ह्या व्यासपीठावर वचन देते, सोलापूर आणि पूर्ण सोलापूर मतदारसंघाच्या प्रत्येक गावात तुमचे आभार मानायला येणार आहे. आणि मी एकटी नाही येणार आहे, अधिकाऱ्यांना घेऊन येणार आहे. कारण का काम नसेल करायचं, घरीच बसायचं असेल तर लोकसभा लढून आणि जिंकून उपयोग काय? एवढी लोकसभा, पवित्र लोकशाहीचं मंदिर निवडून येणं काय सोपी गोष्ट नाहीये. मला आता कळतं, कारण का मी एका मतदारसंघाची आमदार होती आणि मी तेव्हा साहेबांकडे बघायची की साहेब एकच मतदारसंघ आपल्याला हाताळायला एवढं हे लागतंय, तुम्ही तर सहा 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 मतदारसंघ एकत्र येतात. आणि मी खरं तर त्या बीजेपीच्या आमदारांचे पण आभार मानते जे फिरलेच नाही, आणि जर फिरले असतील तर फिरून पण मत आता त्यांची बघा ते टेन्शनमध्ये आले सगळे. मी असं ऐकलं आता कामाला लागले. पण तीन महिन्यामध्ये विधानसभा आहे, आरक्षणाचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, शेतकऱ्यांचे, आता नीटचा, पोलीस भरतीचा, काँग्रेसला सर्वात जास्त मताधिक्य मिळालं ह्या मतदार ह्या इलेक्शनमध्ये. चौदा खासदार काँग्रेसचे. आता येणारा काळ पण महाविकास आघाडीचाच असायला पाहिजे, महाविकास आघाडीचे सगळीकडे आमदार झाले पाहिजे, तरच कामं होतील. आणि सत्तेसाठी नाही, कामं होण्यासाठी, हे मला तुमच्या समोर मांडणं महत्वाचं आहे. शेवटी एकच फाईट, वातावरण टाईट, आणि आणि थांबा थांबा, माझीच नाही पण तुमची पण कॉलर टाईट.
कारण का आता सगळ्यांना वाटतं, ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला मतदान केलं त्यांना वाटतं की मी खासदार झालो. मला माहितीये जेव्हा काँग्रेस वर सत्तेत येते दिल्लीमध्ये तेव्हा आम्हाला पण किती आनंद होतो की आपले लोक, आपला आपला पक्ष आला सत्तेत. प्रत्येकाला वाटतं हे. आणि म्हणून असेच जगा, असेच जगा. आता जेव्हा गावाला जाल तेव्हा गा-, प्रत्येक गावाच्या घरात जा आणि सांगा की मी तुमचं काम करीन, आमची बहीण खासदार झाली, आमची मुलगी खासदार झाली. आणि आणा आवर्जून कामं माझ्याकडे, हात जोडून विनंती करते, कामं आणा. आणि माझ्यापर्यंत यायला तुम्हाला कोणाचीही गरज लागणार, डायरेक्ट डायरेक्ट येऊ शकता. पुढाऱ्यांचे मी आभार मानते, त्यांचे पण त्यांचे पण आदर करते. सगळेजण कामाला लागले, सगळेजण काम करत होते, त्यांना पण विनंती करते की लोकांची कामं घेऊन या, पण तुम्ही पण डायरेक्ट या, ते मला जास्त आवडेल. एवढं या ठिकाणी सांगते. तुमचे मनापासून आभार मानते, तुमच्या समोर नतमस्तक होते. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक माणसाचा, प्रत्येक युवकाचा चेहरा, प्रत्येक मायमाऊलीचा चेहरा मला त्या ठिकाणी लक्षात आहे. आणि मी तुम्हाला मी कधीच विसरणार नाही. जसं मी म्हणाली, कान धरून खाली बसवा जर काम केलं नाही तर. हा तुमचा अधिकार आहे, अधिकार विसरू नका, तरच लोकशाही जिवंत राहते. मागचे दहा वर्ष बीजेपीने तुमचे अधिकार दाबून ठेवले, तुमचा आवाज दाबून ठेवला, तुमच्यावर अन्याय केला, हे कधीच विसरू नका. लोकशाहीचा जय जयकार करा, लोकशाही साजरी करा. आणि मी फक्त माध्यम आहे याची मला जाणीव आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. पुन्हा एकदा दक्षिण सोलापूरचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकारे आम्ही भूमिका मांडलेली आहे. मित्र हो, दक्षिण सोलापूर आत्ताच माझ्या पत्नीने सांगितलं, देवकते साहेब यांनी मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी खासदार होतो दिल्लीतला आणि तिकडचा राज त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देतो आणि म्हणून आयुष्य सहकारी त्यांना त्यांचा हा तालुका, इथं या तालुक्यामध्ये खूप मोठे लोक होऊन गेले. इथं आमचे या तालुक्यामध्ये एक अशी परंपरा आहे, इथं सर्व धर्माचे लोक निवडून गेले. माझ्यासारखा दलितवर्गीय असणारा मोठे हे ज्या वेळेस लोकसभेचं हे सगळं चित्र बदललं गेलं आणि एकटा दक्षिण सोलापूर तालुका एकटा राहिलेला तो असा पुढे सरकत आला आणि शहरातले अनेक वार्ड त्याच्यामधले सामील झाले आणि शहर आणि ग्रामीण अशा प्रकारे त्या मतदारसंघाची स्थिती झाली.
आणि ह्या मिक्स असलेला हा मतदारसंघ कुणाला काय करेल काय सांगता येत नाही. कुठेही बघावं तर.
महाराष्ट्रातला मुंबईतला एक खासदार बेचाळीस मतांनी पडलेला आहे. म्हणजे मताला किती महत्व असतं हे त्यातून आपल्याला लक्षात यायला पाहिजे की प्रत्येकाने मतदान करत असताना आपण मतदान सगळ्याचं करून घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीचं एक काही एक मोठ्या मताधिकाने निवडून आलं तो भाग वेगळा आहे, पण मतदानाला किती महत्व आहे हे अतिशय महत्वाचं आहे. आपण सगळ्यांनी एकजुटीनं एक मतानं सगळ्यांनी प्रयत्न केला, पण सगळ्यात श्रेय मोठं आहे ते खासदार प्रणिती शिंदेचं सगळ्यात श्रेय मोठं आहे, याच्यात कुणाचं मोठं नाही. त्यांनी जे सुरुवात केली आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या आठशे ते आठशे गावं पूर्ण केली. एका दिवसात वीस वीस गावं, बावीस बावीस गावं, सकाळी नऊ वाजता आपण सगळ्यांनीच मदत केला, आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका केली, आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. आणि तरी आज सगळ्याला अक्कलकोटला झालं, मंगळवेढा झालं, पंढरपूरला झालं, आज दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या सर्व सभासदाचा आभार मानण्यासाठी यांनी बोलवलेत आणि सगळ्यांनाच आपण आभार मानूया आणि सगळ्यांना एक कृतज्ञता आपण व्यक्त करू आणि पुढच्या कामाला आपल्याला सुरुवात करायची.
तेव्हापासून आम्ही ज्यावेळी चालू केलं दक्षिण तालुका जिल्ह्यामध्ये की सोलापूरची माई माऊली, हे पहिल्यांदा सुरुवात केली आम्ही दक्षिण तालुक्यातून. माय माऊली उपमा देऊन आम्ही ताई साहेबांना खासदारकीचा विडा उचलला आणि नेत्याच्या विरोधामध्ये जनता एकीकडे होऊन भाजपच्या विरोधामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये माय माऊलीला निवडून द्यायचं. जे विकास काम आजकाल कोण करतात, पाच पाच आमदार दोन दोन मंत्री असताना सातत्याने सकाळी ते घराण्याला त्यांनी पुसून काढून एक चेहरा, एक काम करणारा विकास चेहरा, आपल्या ताई, हक्काची ताई, माय माऊली, रणरागिणी म्हणून प्रचंड मताने प्रणित ताईंना खासदार म्हणून निवडून दिल्या. त्या त्रिवार सोलापूर जिल्ह्यातील खासदाराचा जनतेचा मी आभार मानतो. जास्त वेळ बोलणार नाही. माझ्यानंतर आई साहेब, मोठे साहेब आणि ताई साहेब तिघेही बोलणार आहेत. आता फक्त ताई साहेबांकडनं विकासाच्या कामाची अपेक्षा आहे. ज्यांनी ज्या ज्या गावात ताई साहेबांनी आश्वासन दिले ते सगळे पूर्ण त्यांनी करतील, त्याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही. पण येणाऱ्या काळामध्ये बी सोलापूर जिल्ह्याच्या जेव्हा मोहिते पाटलाच्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरा भागामध्ये शिंदे साहेबांचं राजकारण चालत होता, त्याच पद्धतीने माय माऊली आता या सहा तालुक्याचा आणि ग्रामीण छत्तीस हजारचा लीड तोडून दहा हजारचा लीड तुम्हाला दिलं. त्या तमाम दक्षिण तालुक्या लोकांचा मी पूर्णपणे आभार मानतो आणि मी आता सगळ्यांचं अभिनंदन करतो. असंच प्रेम शिंदे साहेबांच्या ताईच्या आई साहेबांना ठेवावं एवढं कळकळीची विनंती करून मी माझं छोटासा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाल्यावर आमदार म्हणून निवडणूक लढवावी लागते, तेव्हा आमचे नेते देवकते साहेबांची आवर्जून आठवण करावी. त्या देवकते साहेबांनी मोठ्या मनाने न भूतो न भविष्यती असा पराभव झाला, पण त्यांनीही मनावर घेतलं नाही, आम्ही कुटुंबाने सुद्धा मनावर घेतलेलं नाही. आम्ही तो हस्त्याने हसत हसत स्वीकारला. निवडून आले आणि आज प्रणिती त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून दोन पावलं पुढे सरकूनच आज ही खासदार म्हणून लोकसभेमध्ये गेलेली. मी प्रणितीला म्हटलं की प्रणिती, ह्या जिल्ह्यामधून तू निवडून आलेस, त्यांच्या ज्या अपेक्षा असतील बोलायला असताना मी जास्त वेळ घेणार नाही. परि प्रणिती प्रणिती कर्तृत्ववान आहे आणि तुम्ही सगळेजण तिच्या पाठीशी उभे होता म्हणून ती आज एवढ्या मताधिक्याने निवडून आली. आज जेव्हा तिचं दिल्लीमध्ये नाव घोषित झालं इकडे खासदार म्हणून, तेव्हापासून जवळजवळ दीड महिना ती सकाळ ते रात्रपर्यंत उन्हातान्हात कोणत्या तरी झुगी झोपडीमध्ये रानावनात शेतकऱ्यांच्या मध्ये जेवण भाकरी खाऊन ती प्रचार करत होती. हक्कानी हक्कानी लोकसभेत तुमची तुमच्या मागण्या मान्य करेल, कारण तुम्ही बघितलं विधानसभेत सुद्धा तिने किती हक्काने सगळ्या पाणी प्रश्न असू दे किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न असू दे तिने मांडलेला आहे आणि तशीच ती लोकसभेत सुद्धा.